बाबासाहेब पाटील यांची मंत्रीपदी वर्णी, निलंगा इथं जल्लोष. राज्यातील मंत्रिमंडळाचा आज नागपूर इथं विस्तार झाला. त्यात लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथील आमदार बाळासाहेब पाटील यांची वर्णी लागल्यानं त्यांच्या शपथविधीच्या वेळी निलंगा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे कार्यकर्ते फटाके वाजवून पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस हसन चाऊस, निलंगा तालुका अध्यक्ष हरिदास साळुंखे, निलंगा शहर अध्यक्ष धम्मानंद काळे, शिंदे गट शिवसेना शहर प्रमुख मुस्तफा शेख, नजीर शेख, फैसल चाऊस, मुजम्मिल सय्यद, अहमद चाऊस, आयन शेख, सलाम चाऊस, अनवर शेख, इस्माईल बागवान, अकबर अत्तार आदी उपस्थित होते. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी बाबासाहेब शांताबाई मोहनराव पाटील गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी बाबासाहेब शांताबाई मोहनराव पाटील गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारात आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्याच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Shri Prakash Sushila.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.